वसुबारसी रमा एकादशीपासून भाऊबीज पर्यंत कशा पद्धतीने खऱ्या अर्थाने दिवाळी करायची ते तुम्हाला शास्त्राने जसं सांगितलं सगळं सांगणार आहे. आणि आतापर्यंत नाही तुम्ही केलं, इथून पुढे तरी करा, कारण बदल हा आपण आपल्यामध्ये करावा लागतो. आपण बदल कधी करतो माहितीये का? लोकांचं बघून बदल करतो. पण आपण चांगली सुरुवात करूया. ऐका, वसुबारस म्हणजे काय? वसु म्हणजे गोमाता, की जिच्या अंगी 33 कोटी देवतांची मांदी आली आहे. फार पूर्वी वसुबारसची फार प्रचंड सुंदर अशी पुरातन प्राचीन कथा भाग असा आहे की आटपाट नगरामधल्या त्या नगरीतली एक कुणब्याचं कुटुंब, कुणबी म्हणजे शेतकरी, प्रचंड अगदी शेती आणि जे काही उदरनिर्वाहाचा साधनासाठी शेती वगैरे करून परमार्थ धर्म परायण अशी सगळी ही लोक मनोभावे सेवा करणारे. आणि त्या घरामध्ये परिस्थिती प्रचंड नाजूक होते, त्या आजींची परिस्थिती प्रचंड नाजूक होते. परंतु त्यांच्या अंगणामध्ये एक छान सुंदर गाईचा गोठा होता आणि त्या गाईच्या गोठ्यात एक गाई, एक वासरू होतं. एक सांगू, यावत त्या आजीबाईकडे जी गाई वासरू होतं त्याची ते दिन अहोरात्र सेवा करत, अहोरात्र. एक वेळ स्वतःला जेवायला खायला काही नसलं तरी चालेल, पण रानात जायची, शेतीतलं जे काही गवत असेल, जे काही घास असेल, त्यांना सगळ्यांना ते गाईला वासराला खाऊ घालायचे, मनोभावे त्यांना सेवा करायचे. गाईच्या पाठीवर जर का रोज हात फिरवला तर 72 प्रकारचे रोग आहेत ते सगळे नष्ट होतात. रोज गाईच्या पाठीवर हात फिरवावा लागतो, इतकी गाई पावन आणि पवित्र आहे. हिंदू धर्म संस्कृतीमधला कोणताही धार्मिक विधी गाईचं गोमूत्र किंबहुना गाईचं शेण याच्याशिवाय होऊच शकत नाही. इतका गाईला अनन्य साधारण महत्व आहे. आणि नेहमीप्रमाणे ते आपल्या सुनबाईला सांगितलं तिने की काहीतरी स्वयंपाकाला करून ठेव आणि मी जाऊन येते तोपर्यंत रानातली काही छोटी मोठी कामं असतात ते माळीवर बरंचसं मी काही मूग ठेवली, बाकीच्या काही डाळीचे सगळे प्रकार ठेवले, ते तेवढे व्यवस्थित काढ आणि त्यातून संध्याकाळचा स्वयंपाक बनव, असं त्या सासूनी सुनाला सांगितलं. आणि सासू वयस्कर ती आजी रानात शेतीमध्ये कामाला गेले. सुनबाईंनी सासूबाईंचं ऐकलं आणि जुन्या काळातल्या गडबडीमध्ये त्याच्या हातातून अनेक ते जे काही डबे होते ते कारखान खाली पडले आणि जसे खाली पडले तसे खाली गाय आणि वासरू होतो. पडल्या पडल्या त्या गाय वासराला भूक लागलेली, सगळे डाळी खाऊन घेतल्या.
सुनबाई प्रचंड कडक, माया महामाया तारी मारी जगदंबा, काही नावं घ्या, इतकी चिडली ती, इतकी मारली ती गाई तिने, इतकं वासरू मारलं, ती मारूनच टाकली तिने दोन्हीच्या दोन्ही. एवढी किलमिश होती ती, नुसती गाई वासरू मारलं नाही, ती कापलं आणि त्याचा स्वयंपाक केला. आता कमाल झाली. सासू संध्याकाळी घरी आली आणि जेवायला ज्यावेळेस ताटात ते गाईचं मांस पाहिलं, सासूला अनंत यातना झाल्या. धावत पळत देव घराजवळ गेले, देवाचा दिवा लावला आणि देवाला प्रार्थना केली, देवा भगवंता, माझ्या सुनकडून आमच्याकडून प्रचंड मोठा महापराध झालाय, मी आपल्याला शरण आलेला आहे. जोपर्यंत ती गाई आणि वासरू पुन्हा जिवंत होत नाही तोपर्यंत मी संध्याकाळपर्यंत अन्नाचा पाण्याचा थेंब घेणार नाही आणि सायंकाळपर्यंत गाई वासरू जर जिवंत नाही झालं तर मी माझा प्राण देईन. म्हातारी भक्तिमान होते. 5:30-6 वाजले, देवाला काळजी बघा, न सांगता तो भाव कळते अंतर विश्वी विश्वंभर परिहार चरण लगे निष्पाप निष्कलंक होता, देवाला माहिती होता, पण जर नाही वेळेवर पोहोचलो, म्हातारी घरीची लागली. इतकी भक्ती तिची होते. आणि जसं ती स्वतःच्या प्राणाचा त्याग करणार, तक्षणी ती गाय आणि वासरू जिवंत झालं आणि हंबरडा फोडायला सुरुवात केली वासराने. पाहिलं तिने सगळं, इतका अत्यानंद झाला, इतका अत्यानंद झाला. देव प्रगट झाले प्रत्यक्ष भगवान महाविष्णू. आणि तो दिवस कुठला होता, तो म्हणजे रमा एकादशीचा, म्हणजे त्याला वसुबारस म्हणतात. आणि त्या दिवशी ती गाई वासरू जिवंत झालं. देवाने सांगितलं, तुझी भक्ती पाहून मी फार प्रसन्न झाले, काय मागायचे ती माग. आणि मग त्या आजीबाईने वरदान मागितलं की आजच्या दिवशी जो कोणी गाईचं पूजन करेल, वासराचं पूजन करेल, त्याच्यावर तुझी कृपा राहू दे. देव म्हटला तथास्तु, जो कोणी वसुबारसाच्या दिवशी म्हणजेच रमा एकादशी वसुबारस दोन्ही एका दिवशी, ज्या त्या दिवशी जो कोणी या गाई वासराचं पूजन करेल त्याच्यावर भगवान महाविष्णू सहित 33 कोटी देवतांच्या कृपा आहे. सगळ्या देवतांनी आशीर्वाद दिला आणि तो आशीर्वाद प्राप्त करायचा म्हणजे वसुबारस आहे. तो दिवस म्हणजे उद्याच वसुबारस आहे. कशी कराल वसुबारस पूजा ऐका.
हाय का तुमच्याकडे गाई वासरू? तर ऐका, नाही तर आपलं चांदीचं असतंय कोणाकडं, आहे का नाही? कोणाकडं प्लास्टिकचं असतं, कसं का असं, कोणाकडं काहीच नसलं तर चित्र काढा गाई वासराचं, पण गाईचं चित्र काढा. चित्रकला ह्यांची मला चांगलं माहिती आहे कशी काय. शांडिल्य आहेस ना मला? हा, थोड्या वेळ फक्त, आता झालं, संपलंच. आत्ताशी सुरुवात आहे, पहिला सण चाललाय. अजून अभ्यंग स्नानापर्यंत मी 10 वाजवतोय, काळजी करू नकोस. गाईचं आणि वसूचं उद्या फक्त गाईची पूजा करणं शास्त्रांना मान्य नाही. नीट ऐका, फक्त गाईची पूजा करणं शास्त्राला मान्य नाही. गाई आणि वासरू याची पूजा करायची. कशी पूजा करा? गाईला च्या पायावर पाणी घातलं जातं, गाईच्या मागे उभे राहिलं जातं. गाईची पूजा करताना कुठं करतात गाईची पूजा? मागे. तुम्ही गाईची पूजा मुखाकडून केली जात नाही. गाईची पूजा नेहमी मागून पाठीमागून केली जाते, मागच्या बाजूने पूजा केली जाते. त्याचं कारण, बसलेली बाई उद्या होईना, अरे ही इतके दिवस मी सकाळ पूर्णच ओवळत होती, ही कुठला महाराज नवीन आला, ती म्हणते मागून ओवळा. आई बाई येड्यागत करू नको, शास्त्र सांगतो. मुळात असं आहे की गाई ही स्वर्ग दरबारात आहे. असत्य भाषण केलं म्हणून शाप दिला की मृत्यू लोकात जातील आणि विष्ठा खाचे गाईला, आणि म्हणून गाईची मुखातून पूजा केली जात नाही. ज्या ठिकाणातून गाईची पूजा मुखातून केली जात नाही, म्हणून धर्मशास्त्रकारांनी उपशाप देणारे भगवंतांनी असा दिला की जो कोणी गायीची पूजा पृष्ठभागातून करेल त्याला गोपूजेचं पूर्ण फल प्राप्त होईल. आता कसे करायचे ते ऐका. पाणी घातलं, नमस्कार केला, माग प्रदक्षिणा करायचे, मागच्या बाजूला उभं राहायचं. हळदीचे दोन उंडे करायचे. उंडे कळते? हा, तुम्हाला कळते? उंडग्यांना कुठला उंडे करायचे? उंडे नाही, हळदीचा लाडू करायचा, हाफ लाडू चपटा, आणि गाईच्या शेपटीच्या वरच्या बाजूला डाव्या आणि उजव्या बाजूला दोन हळदीचे लेप लावायचे किंवा ते लाडू लावतात असं लेप लावायचा. त्याला विष्णुपद म्हणतात. गाईच्या पाठीमागे काय असतं? विष्णुपद. गंध लावायचा, अक्षदा, फुलं, औषध वगैरे सगळं करून झालं की गाईचं जे शेपूट असतंय ते गाईचं शेपूट मस्तकाच्या मध्यभागी लावायचं. इथे मस्तकाच्या मध्यभागी गाईचं शेपूट लावायचं. तदनंतर गाईला औषण करून गाईला प्रसाद म्हणून हरभऱ्याची डाळ, गुळ, पुरणपोळी जे काय तुमच्याकडे प्रसाद नैवेद्य असेल तो दाखवायचा. आणि गाई ज्यावेळेस पुढं जाते, ऐका, गाई मोकळी सोडायची आणि गाई पुढं चालली की गाईच्या मागे 3 पावलं चालायची. किती पावलं चालायची? 3 पावलं चालायची. ती चालत असताना गाई ज्या पावलाचं चिन्ह उमटलंय त्या पावला पाऊल टाकायचा नाही. उभं भदाड्यागत चालायचं नाही. आता चालायचे कोर्स आहेत आता, त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? अवधूत हा कॅटवॉक काय अवघड आहे सगळं. काय निघल दुनियात. अरे अरे, 3 पावलं फक्त चालायची आणि गाईच्या पावलाची जी काही माती राहिलेली असते, ऐका, ती माती घेऊन गाईच्या शेणामध्ये थोडी मिक्स करून त्याचा धूप करायचा आणि त्या दिवशी घरात लावायचा. तो धूप लावल्यानंतर घरातली सगळी अदृश्य शक्ती किंबहुना निगेटिव्हिटीची सगळी जी काही पॉवर आहे ती नष्ट होती आणि गोमातेची अखंड म्हणजे 33 कोटी देवतांची अखंड कृपा होते. ही अशा पद्धतीने केली जाते. त्याला काय म्हणतात? वसु बारस. केली का अशी कधी? शाबास. आता इथून पुढे करणार का? हा, फरक नाही जरा करा. आता बसलेल्या पुन्हा एक छोटी शंका तुमची, काही विचारत नाही तरी एखादा म्हणत आमच्याकडे पितळेची गाय महाराज, आता ही काय आम्ही गाडी गाडी खेळायची का गायच्या मागे? लोकांचं साधारण लई विचार करते ते. उद्या मला एखादा काही विचारेल, ते मी विचारू नाही म्हणून मी आधी सांगतो, ऐका. तर त्याच्या वेळेस काय करायचं असतं, किमान लोकांच्या गोठ्यातल्या गाईचं गोठा असेल तिथली माती आणून तुम्ही त्या मातीवरती गाई ठेवायची. गोठ्यातल्या मातीवर, तांदळावर गाई ठेवायची नाही. ज्याच्याकडे चांदीची, तांब्याची, पितळची गाई आहे त्या लोकांनी गोठ्यातली माती आणायची आणि थोडं शेण कालवा करून त्याच्यावर ती गाई ठेवायची, रांगोळी करून सुशोभित करून अशी पूजा करायची आणि तीच गोळा करून त्याचाच धूप करून घरात लावायचा. आलं लक्षात? ते पुन्हा लोक म्हणतात आम्ही धूप केला नाही, म्हणजे का? तर आमची चांदीची गाय होती, पितळाची होती, अडचण नको. तर हे उद्या करावंच लागतंय आणि हे केलं पाहिजे. घरातली तुम्हाला ज्यावेळेस तो धूप घरामध्ये सगळीकडे फिरेल ना, तिसऱ्या मिनिटात तुम्हाला प्रचंड छान चैतन्य शक्तीची अनुभूती प्राप्त होईल.